मुलींनी घरातून बाहेर निघताना स्वतःला स्ट्रॉंग बनवून निघा. अनिता सातपुते, महिला पोलीस कॉन्स्टेबल, लातूर. श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचलित Latur college of pharmacy, Latur college of physiotherapy, Latur college of science, Rajiv Gandhi institute of polytechnic Latur, MCVCS Latur college of nursing या महाविद्यालयामध्ये गणेश चतुर्थीनिमित्त तिसऱ्या दिवशीची आरती स्वाती कुपकर, औषध निरीक्षक, food and drug administration Latur, Vasant Mule, सहाय्यक पोलीस निरीक्षक लातूर, अनिता सातपुते, महिला कॉन्स्टेबल लातूर, प्रकाश रेड्डी, नितीन पाटील यांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषानं आरती करण्यात आली. सोबत संस्थेचे अध्यक्ष श्री भीमाशंकर बावगे, सचिव वेताळेश्वर बावगे, संचालिका सौ माधुरी बावगे, डॉक्टर श्रीनिवास बुमरेला, प्राचार्य वीरेंद्र मेश्राम उपस्थित होते. तसेच गणेश उत्सवानिमित्त सध्याच्या काळामध्ये महिलेवरील अत्याचार थांबविण्यासाठी व त्यावरती उपाय आणि मुलीनं आणि महिलेनं समाजामध्ये कशा पद्धतीनं वावरलं पाहिजे या विषयावर महिला जागरूकता कार्यक्रम महाविद्यालयाच्या माध्यमातून घेण्यात आला. या प्रसंगी वसंत मुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, विवेकानंद चौक लातूर यांनी मुलींना सखोल असं मार्गदर्शन केलं. मुलींनी घरातून निघत असताना स्वतःला स्ट्रॉंग बनवून निघा, आईवडिलाची मान उंचावेल असं वर्तणूक ठेवा, रील स्टार होण्यापेक्षा रिअल स्टार बनून दाखवा असं प्रतिपादन अनिता सातपुते, महिला कॉन्स्टेबल, विवेकानंद चौक लातूर यांनी केलं. सोशल मीडियाचा योग्य प्रकारे वापर करा. महिलेवर आणि मुलीवर कोणत्याही प्रकारचा अत्याचार होत असेल तर 112 या नंबरवर मदत करण्यासाठी पोलीस प्रशासन 24 तास उपलब्ध असेल असंही सांगितलं. तसेच या कार्यक्रमाला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास बुमरेला, सूत्रसंचालन ऋतुजा वनवे, आभार प्रदर्शन शिवानी कोलखेरे यांनी केलं.